मंत्री आल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमात शेतकऱ्याशी अवमानास्पद वागणूक झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. उपस्थितांनी सांगितलंय की शेतकऱ्याला धक्काबुक्की व लाथा मारण्याचा प्रयत्न करून त्याचा अपमान करण्यात आला. यावरून संतप्त नागरिकांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की हे मंत्री लोक जर मतदारांशी अशा प्रकारे वागत असतील तर निवडणुकीच्या वेळी मात्र हेच लोक मत मागण्यासाठी घरपोच येतात. मतदारांचा असा अवमान सहन केला जाणार नाही. या घटनेच्या संदर्भात पंकजा मुंडे यांच्याबाबतही नाराजी व्यक्त करण्यात आली. पंकजाताईंनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन अशा प्रकारच्या वर्तनाला आळा घालावा. दौऱ्याच्या निमित्तानं जर जनतेचा अपमान होत असेल तर त्याची जबाबदारी नेत्यांनी व मंत्र्यांनी स्वीकारावी अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. याबाबत पुढे बोलताना स्थानिकांनी इशारा दिलाय की जर असे प्रकार सुरू राहिले तर जनतेला अशा मंत्र्यांना राजकीयदृष्ट्या लाथ मारण्याशिवाय पर्याय राहणार नाही. दरम्यान राज्यातील मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनीही अशा घटना गांभीर्यानं घेऊन संबंधित पोलिसांच्या वर्तनाची चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे.
शेतकरी उपोषणाला बसला होता, पंकजा मुंडेंना त्याला भेटायचं होतं, मात्र त्या DYSP अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हकललं आणि पाठीमागून त्याच्या पार्श्वभागात लाथ मारली. सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. रोहित पवारांनी ट्विट केलंय, काय सांगता?
त्याला लाथ मारली पाहिजे त्या DYSP ला. हो, आम्ही किमान एक मोठं पोस्टर DYSP ढुंगणावर आम्ही लाथ मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे. ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत असेल, म्हणजे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लाथ मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार. ते पंकजाताईला समजायला पाहिजे. पंकजाताईंना लगेच त्याच्यात निषेध करायला पाहिजे. त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असेल आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असेल तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच. आणि मग आमचे ते सगळ्यात जगपातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत, तज्ज्ञ, त्या गृहमंत्री आहेत, त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी.
त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, सस्पेन्शन केलं पाहिजे.
हा, सस्पेंड काय होतं त्याला? त्या शेतकऱ्याकडून त्याच्या ढुंगणावर लाथ मारली पाहिजे.